हाय, चला बाळाला पण पिशवीत टाकून नाही आप्पा.
शुभ्रा इथे.
आप्पा चालल्यात कुरिअरला, पिशवी गच्च भरून चालवली आज पण. होय बाळ, पिशवी कुरिअर कुरिअरला. हम्म कुरिअरला चालला आप्पा, पार्सल द्यायला सगळ्यांचे. हम्म काय बघती वय, बॉक्स आहेत बा त्याच्यात. तर चला आज पण कुरिअरला चालल्यात आप्पा. आज सोमवार कुरिअर चालू असतं, त्याच्यामुळे टाकून यायचं मस्तपैकी. आणि तुम्हाला कुणाला घ्यायचं असलं तर तरी पण तुम्ही सांगा. आईचं चाललंय जेवण करायचं. नुसता भातच खाता काय? आता काय भाकर टाकू? भात भात भाजी खायचं चाललंय. आई किती दिवसातून आज भात खाते, त्यांना भात आवडत नाही पण आज खाते. पांढरा भात छान असं बनवलाय, भाजी आहे. चला तर इकडं बांधायचं चाललंय, कारण की आप्पा एकटंच चालल्यात ना, त्याच्यामुळं गाडीला छान असं आप्पांच्या गाडीला सगळ्या सुखसुविधा येतं. होय आप्पा,
दहावी बिव्या बांधायचे ह्याचं ब- असते व्यवस्थित.
सगळं गाडीला असतं. तसलं हुक आहे पलीकडं, हुक आहे, दावी सगळं गाडीला असतं.
त्यामुळं मग हम्म.
नुसतं पिशवी आणायची आणि तिथनं पॅक करायची. चला आम्हाला दोन कुरिअरसाठी छान अशा मोठ्या पिशव्या आणायच्या ते, कारण की त्याच्यात भरपूर सारे बॉक्स बसले पाहिजेत, कारण की ह्या पिशवीत थोडेच बॉक्स बसतात, तरी भरपूर बसतात, पण कसं मोठे बॉक्स कधी छोटे कधी मोठे कधी जास्त कधी कमी, त्याच्यासाठी आणायचे मोठ्या दोन छान अशा पिशव्या पॅकेट. कधी आणता आप्पा?
कधी आणू?
पिवळ्या कलरच्या किंवा ही निळी एक छोटी, पण ह्याच्यापेक्षा मोठ्या आणायच्यात. आणू दमादमाने सगळं आपण घेऊ, कारण की लागतंय कुरिअरला. इकडून एक आणि तिकडून एक बांधली की बिनगुरी झा म्हणजे जास्त बिनगुरी पडायचं ही भ्या नको. तर आता पावसा पाण्याचे दिवस आहेत, त्याच्यामुळे पिशव्या वगैरे लागतीलच व्यवस्थित पॅकिंग वगैरे करायला. परत ती बॉक्स कागदात गुंडळून न्यावं लागेल, कारण पावसाचं वातावरण झाले आता सध्या नाही काय गरज. जाऊन येतील आप्पा लगेच. असू द्या. कसा वाटला व्हिडिओ सांगा. काढला छानपैकी पॅकिंग वगैरे केलेला. आणि बाय सगळ्यांना.